खोटं बोलायचं नाही.
मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बाका संभाल तेरी गगरी रे. शोर मच गया शोर देखो आया माखन चोर. खिडकीतल्या ताई अशा वाको नका, अशा वाको नका, दोन पैसे देतो मला भिजवून टाका. खिडकीतल्या ताई अशा वाको नका, अशा वाको नका, दोन पैसे देतो मला भिजवून टाका. नमस्कार मित्रांनो, माझं नाव समाजमित्र रविचंद्र जगन्नाथराव खर्डेकर आणि मित्रांनो मी आलेलो आहे जालना शहरातील आर पी रोड बडी सडक येथे आप्पा गणपती येथे. आप्पा गणपती म्हणजे जालना शहरातील लिंगायत गवळी समाज आप्पा लोकांच्या मित्रमंडळाने बसलेला हा गणेश मंडळ आहे. या मंडळाचं रूप, या गणपतीचं रूप म्हणजे या गणेशाजवळ रेडा हा दाखवलेला आहे. रेडा म्हणजे काय की गवळी समाजामध्ये जेव्हा दिवाळी येते किंवा दसरा येतो, या पशूंचा सगर भरवण्याची परंपरा आहे. आपण बघितलं असेल की जालना असो, जळगाव, चाळीसगाव, औरंगाबाद, संभाजीनगर किंबहुना कोल्हापूर, सोलापूर इथं सगर भरव भरवण्याची परंपरा आहे. या सगरमध्ये हे सर्व पशुपालक आपले पशु आणतात, हेडा हेला असो रेडा असो, हे पाळीव प्राणी आणतात आणि यांची एक स्पर्धा भरवल्या जाते की कोणता पशु कोणता चांगला आहे <laughs> अशी स्पर्धा भरवली जाते. नक्कीच आपण जर इथं जालना शहरामध्ये आर पी रोड बडी सडक जर येथे आलात तर नक्की या पशुपालकांचा हा आप्पा गणपती बघा, तो तुमच्या मुलांना आवडल्याशिवाय राहणार नाही.
माझं नाव अंकुश बाळू झापे आहे. आम्ही जालन्यामध्ये प पहिलं वर्ष आहे आमचं. आम्ही असं अरे यार माझं नाव अंकुश बाळू झापे आहे. आम्ही जे सगर भरवतो पशुपालनचा, आम्ही त्याचा सीन दाखवला आलेला आहे. हे आमचं पहिलं वर्ष आहे.
माझं नाव माझं नाव युवराज संजय काटकर आहे. आम्ही जो पशुपालनचा सगर भरवतो त्याचा आम्ही सीन केलेला आहे इथं. आम्ही आम्ही हल्याचा सीन केलेला आहे आणि तुम्ही नक्की बघायला या. आमच्या मित्रमंडळाचं नाव आप्पा गणेश मित्रमंडळ आहे, बडी बडी सडक, आणि आमचं पहिले वर्ष आहे. तुम्ही सगळे नक्की बघायला या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. शिदाजी आप्पाचे, शिदाजी आप्पाचे.
आप्पा बोलते खोट कॉपी करायची नाही.
खोट खोट बोलायचं नाही.
आप्पा बोलते. मित्रांनो, आप्पा गणेश मित्र मंडळ हा आर पी रोड बडी सडक इथं बसलेला असा गणपती आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर आणि भव्य दिव्य अशी या मंडळाची ही मूर्ती आहे. हे पशुपालक जसा आपला सगर भरवतात, या सगरची इथं मूर्ती यांनी दाखवलेली आहे. पशुपालकांचा वर्षभराचा आवडता सण म्हणजे हा सगर. नवरात्रामधील दसरा असो की दिवाळीमध्ये पाडवा असो किंवा भाऊबीज असो, जालना शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक, अ, दर्गा दर्गा वेस, त्यानंतर मम्मादेवी, अ, झारखंड्याप्पा काटकरप्पा यांची तालीमजवळ असलेला नळगल्लीचा परिसर, कालीकुर्ती अशा रा कन्यानगर, त्यानंतर नवीन मोंढा अशा विविध ठिकाणी हा पशुपालकांचा जालन्यामध्ये सगर भरवला जातो आणि त्याच सगरची ही प्रतिकृती प्रतिकृती तयार करण्यात आलेली आहे. अतिशय सुंदर ही मूर्ती आहे. मित्रांनो, बडी सडक येथे भव्य दिव्य असे साधारण पंचवीस ते सत्तावीस फुटापर्यंत गणपती बसवलेला आहे. परंतु या मंडळाची मंडळाचं आकर्षण अतिशय जास्त वाढलेलं आहे आणि प्रकर्षाने या मंडळाकडं आकर्षण होत आहे. गा बालगोपालांचा अ, ओढा या गणपतीकडे वाढलेला आहे. आप्पा गणेश मंडळ, आर पी रोड, बडी सडक, जालना. आप्पा गणेश मंडळ, वीरशैव लिंगायत गवळी समाज.
खोटं बोलायचं नाही. आप्पा बोलते.